आज एम ए बी अंधविद्यालय उदगीर येथे स्वतःचा जन्मदिवस आणि युट्यूबचे साडेतीनशे के झाल्यामुळे तसेच विद्यार्थ्यांना टी शर्ट आणि स्नेहभोजन देऊन माझा जन्मदिवस येथे साजरा करण्यात आला खरंच जीवनात दृष्टीचं काय महत्त्व असतंय ते या चिमुकल्याच्या समावेत जाऊन लक्षात आलं तर व्हिडिओ एन्जॉय करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तो लाज जायचं नाही काय नाही हो आम्ही सगळे हा? हा? हा तर सगळ्यांनी लक्ष द्या नागू आपला तुमच्या समोर एक सुंदर असं गाणं म्हणणार आहे सगळ्यांनी ध्यान देऊन ऐकायचं हा कर तुझं पूर्ण नाव सांग नागू आणि गाण्याची सुरुवात कर हा नागेश मारुती झुकरे हा गाव आळंदी राहणार आळंदी जिल्हा नांदेड तालुका बिलोली राईट काळ्या वाजवा ना चला म्हणा आता गाणं हा कोणतं म्हणू तुझ्या आवडीचं जे गाणं तुला सगळ्यात चांगलं म्हणता येते म्हणतो गवळ्या गवळण म्हणा लक्ष द्या रे शांत बसा कनै आला गला तुझा रे छंद मला कनै आला गला तुझा अरे छंद मला यमुनीच्या तेरी ये शिलका चोरून भेट मला देशील का यमुमुनीच्या तेरी का चोरून भेट मला देशील का सांग ना बोल ना कन्हैया लागला तुझा रे छंद मला कन्हैया लागला तुझा रे छंद मला मथुरीच्या बाजारी येशील का दी दूध चोरून खाशील का मथुरी बाजारी येशील का दी दूध चोरून खाशील का सांग ना ना कन्हैया लागला तुझा रे छंद मला कन्हैया लागला तुझा रे छंद मला टाळ्या हा आवाज काढ तू मोरावनी आवाज काढायचा तर लांडोरवानी आवाज काढायला बारीक आवाज सचिन रस केलाय म्हणलं माझं हा एवढच येत म्हणत असं पूर्ण येते म्हणतो हा मन आईला माझच नाव सचिन आहे उद्या ज्वार सचिन रस प्यायला ये माय रस प्यायला ये म्हणलं हॉटेल वर बसून रस पित होतो तू पाणीपुरी खा सचिन कुमावत असतो जानवीचं मनावरला जीव आहे उन्हात माल घेऊन जाय जान्हवीचा मनावरला जीव आहे उन्हात माल घेऊन जाय मनी मोगर आम्हाला काय म्हणस माय काय रस्त्याला ये म्हटलं माय सचिन रस्त्याला ये म्हणलं माय रस्त्यालाय म्हटलं मायन रस्त्यावर रस्त्याला ये म्हणलं माय पाणीपुरी खावाले तिला लयच आवडस पाणीपुरी खावले ते वालते चटक नकरालाय बाय देखा न रूप सुंदर नकार नकरा रूप सुंदर आहे रस ये म्हणलं माय सचिन रस ये म्हणलं माय रस प्यायला ये म्हणलं माय सचिन रस ये म्हणलं माय रस ये म्हणलं माय बिंदास मन घाबरू नको चौक जना हो आम्मी लय ना हाँ निवासी सभी जन एक है रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है वेला गुलाब जोई चंपा चमेली वेला गुलाब जोई

पपेल के देर प्यारी कोयल की को पपेल के देर प्यारी का रही तराना बुलबुल बुलबल राग मगर एक रही तराना बुलबुल बुल, राग मगर एक कह हिंद देश के निवासी सभी जन एक रंग रूप वेश भाषा

माझ मला तर ओळखीत हो की तुम्ही हा तर आपल्या युट्यूब चॅनलचे अडीच लाख सबस्क्रायबर बी कम्प्लीट झालेत कुठं झालेत माहिती आहे का कल्पना टॉक इतपशी येताना म्हणजे तुमच्याकडे येण्यासाठी चांगला संदेश भेटलेला आहे बरोबर आहे का नाही चांगली बातमी समजा तुम्हाला जर एखाद्यानं चपातीन वरण भात खायला बोलविले आणि ताटात बिर्याणी आल्यावर मजा येते का नाही तसं काम झालंय माझं हा तर आता आपण जास्त काही नाटक पाणी न करता केक आणलेला आहे तुमच्यासाठी खास केक कट करू सगळ्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या आपण जेवण सुंदर प्रकारे करू आणि आजचा वाढदिवस साजरा करू ओके घातलेले टी शर्ट मी दिलेले आहेत त्याच्यावर आपल्या शाळेचं नाव आहे आणि माझ्या चॅनलचं चा नाव आहे काय अडचण त्यामुळे धन्यवाद तर आपण केक कापू थोड्याच वेळात थोड्याच वेळात काय लगेच हे रेकडे हा चला हा घ्या लगे हात लपेटे मी हा हा हे कुठे गेलीस ग माय हा हे तुझं लक्ष कुठं आहे की बाबा हा घे रे बस धन्यवाद